नाशिक शहरात वर्चस्ववादातून दोन टोळ्यांमध्ये संघर्षाचा भडका उडाल्याने अवघ्या दिड महिन्यात दोन खुनांच्या घटनेनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या टोळी युद्धातून 8 मार्च 2025 रोजी सातपूरच्या कामगार नगरमध्ये राहणारा अरुण बंटी हा रात्री संत कबीर नगरमध्ये आला असता एका टोळक्याने दगड विटांसह धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्यात अरुण बंडीचा जागीच मृत्यू झाला होता. सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या अरुण बंडीचे संत कबीरनगरमधील काही युवकांसोबत जुने वाद होते. दरम्यान अरुण बंडीच्या खुनात सहभाग असल्याच्या संशयावरून करण चौरे याच्यावर कायदेशीर कारवाईत वय कमी असल्याने त्याला बालसुधारगृहात ठेवण्यात आले होते. मात्र नुकताच तो बाहेर आला असता त्याच्या जीवाला धोका असल्याने तो कामटवाडे येथील एका मित्राच्या घरी राहत होता. सोमवार 28 एप्रिल रोजी दुपारी करण चौरे हा कामटवाडे रस्त्याने जात असताना संशयितांनी मारहाण करीत करणच्या डोक्यात दगड व फरशी टाकल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अंबड पोलिसांना घटनेची माहिती मिळताच परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडेसह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. संशयितांच्या शोधासाठी पोलिसांनी पथके तयार केली. करणचा भाऊ आकाश चौरे यांच्या फिर्यादीहून अंबड पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली.
आम्हाला कॉल आला की कामटवाडा एरियामध्ये धन्वंतरी कॉलेजच्या पाठीमागे एका मुलाच्या डोक्यात दगड घालून त्याला मारण्यात आलेले आहे. आम्ही 5 मिनिटाच्या आतमध्ये सदर ठिकाणी सर्वजण गेलो असता तिथे करण चौरे नावाच्या 17 वर्षीय मुलाच्या डोक्यात दगड घालून त्याला ठार मारण्यात आले होते. आम्ही सदर प्रकरणी अधिक चौकशी केली असता कोल्हापूर रोड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत सदर जो मयत झालेला करण चौरे मुलगा आहे त्याने तो एका मर्डर केसमध्ये आरोपी होता आणि तो 8 ते 10 दिवसापूर्वीच रिमांड होऊन बाल सुधारगृहामधून परत बाहेर आला होता आणि त्याच्यामागे त्या जी पूर्वीची दुश्मनी किंवा वैर होतं त्याचं, त्याच्यामध्ये तो त्याचे ते आरोपी मागं लागले होते. लपण्यासाठी कामटवाडा एरियामध्ये त्याच्या मित्राच्या घरी राहत होता आणि आज त्याला दुपारी 1:30 1:45च्या दरम्यान त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून करण्यात आला. त्यामध्ये त्याचा भाऊ आकाश चौरे याने तक्रार दिलेली असून त्यामध्ये महेश सोनावणे, सोहम राऊत, साहिल जाधव अशी 2-3 नावांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे. परंतु याच्यामध्ये अधिक आरोपी होण्याची शक्यता आहे आणि पोलीस याचा तपास करत आहेत. यामध्ये बरेचसे हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत.
या प्रकरणी अंबड पोलिसांसह गुन्हे शाखा युनिट 1 यांच्या संयुक्त पथकाने कारवाई करून करण चौरे खुनातील आरोपी मोहन वायचळे, राहुल कडदे, साहिल जाधव यांच्यासह दोन अल्पवयीनांना आसाराम बापू पूल चांदशी शिवारातून कालच जेरबंद करून अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत.